आदरणीय सर्व आयोजक, मंचावर उपस्थित मंडळी आणि सर्व श्रोते, जे वेगवेगळ्या कारणास्तव कुतूहल घेऊन आणि त्यांची एक विचारांची प्रक्रिया जी चालली आहे त्यातून एका अर्थानं श्रोते जरी असले तरी आपण सामूहिकरित्या विचारमंथन करत आहोत आणि आपण एका अर्थानं आजच्या व्यवस्थेबाबतही विश्लेषक अशी भूमिका घेऊन इथे आलेलो आहोत असं मी गृहीत धरते. जे इथे मांडलं गेलं त्याची पुनरुक्ती न करताही त्याचे आणि आजचे संदर्भ घेत आपण सगळे शोध घेणार आहोत, कारण शेवटल्या टप्प्यात आपण आलेलो आहोत या सत्राच्या. एक इथे सचिननी प्रत्यक्षामध्ये अगदी लहान मुलापासून ते विद्यापीठीय पातळीवरती काय होऊ शकतं आणि एक मल्टीग्रेड मल्टी लेव्हल अशा सिच्युएशनमध्ये माणसं एकत्र काम करू शकतात आणि आपापल्या क्षमतेनुरूप शिकू शकतात याचं उदाहरण त्यांच्या सगळ्या प्रयोगातनं दाखवलं आणि ज्यांना इच्छा आहे ते प्रत्यक्ष जाऊन बघू शकतात. त्याचसोबत त्यांनी हेही मांडलं, ज्याचा संदर्भ मी नई तालीमशी जोडू इच्छिते, की प्रॉब्लेम सॉल्व्हिंग हा एक महत्त्वाचा शिकण्याचा आधार असू शकतो. हेरंबाईंनी एकूणच समाजव्यवस्था, शिक्षण आणि त्यातले वेगवेगळे घटक यांचा संबंध आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि एक महत्त्वाचा मुद्दा मांडला तो असा की गांधी 1937 साली त्यांनी औपचारिकरित्या सबंध देशासमोर नई तालीमचा विचार मांडला. हा विचार मन, मनगट आणि बुद्धी, मेंदू या तिन्हीचा संतुलित आणि एकात्मिक विकास करण्याचा होता. म्हणजे हा विचार एका बाजूला व्यक्ती घडण्याचा आणि व्यक्तीला केंद्रस्थानी ठेवण्याचा विचार आहे आणि जर का सर्वांगीणरित्या त्याच्यातल्या सर्व चांगल्या सुप्त शक्तींचा उत्कृष्ट विकास झाला आणि त्याची बांधिलकी समाजाच्या कल्याणासोबत असेल तर त्याच्या एकत्रित प्रयत्नातून, अशा व्यक्तींच्या एकत्रित प्रयत्नातून चांगल्या समाजाची घडण होईल हा विश्वास त्याच्या मागे होता. त्यामुळं गांधींची नई तालीम एका बाजूला व्यक्तीचं हित आणि दुसऱ्या बाजूला समाजाचं हित या दोन्हीमध्ये कुठलाही आंतरविरोध न मांडता एकत्रितपणे घेऊन जाणारी ती तालीम आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
आणि हे खरं आहे की ज्या वेळेस ही तालीमचा विचार मांडला गेला त्यावेळेस बहुसंख्य लोक ग्रामीण भागामध्ये राहणारे होते आणि गांधीजी विकेंद्रित विचारांचे समर्थक होते. हे का होते, त्यावेळची परिस्थिती तशी होती एवढाच त्यामागचा हेतू आहे का, हे आपण नीट विचार केला पाहिजे. कारण आज आपण कुठे आहोत आणि आज आपल्याला काय हवंय, कुठे जायचंय हा विचार आपल्याला सोबत सोबत केला पाहिजे. नाहीतर गांधींचा नई तालीम हा एक ऐतिहासिक विचार म्हणून सोडून देत आहे. असं होणं हे अतिशय धोकाघडी आपण स्वतःशी केलेली होऊ शकेल असं मला वाटतं. आज जर का आपण पाहिलं तर संपत्तीचं आणि अधिकाराचं केंद्रीकरण टोकाला गेलेलं आहे. जर का आपण लोकशाही समाज, डेमोक्रेसी याला महत्त्व देतो, पण सर्व प्रकारची आर्थिक आणि अधिकाराची जी केंद्रित व्यवस्था जागतिक पातळीवर आणि राष्ट्रीय पातळीवर आपण निर्माण केलेली आहे, यामध्ये या प्रजातंत्राकडे, या लोकशाहीकडे कसं बघायचं, लोकतंत्राकडे गांधीजी असं म्हणतात की या खरी लोकतांत्रिक व्यवस्था ती ज्या व्यवस्थेमधल्या सर्वात खालच्या आणि सर्वात वरच्या माणसाला विकासाची समान संधी आहे, अशा प्रकारची अनुभूती होईल. स्वतःला विचार करून आपण सांगा, आजचा समाज खऱ्या अर्थानं लोकशाही समाज आहे का? आपल्याला मतदानाचा अधिकार आहे हे खरं आहे, पण या मतदानाच्या अधिकाराला आपण नीटपणे वापरलेलं आहे का? आपण नीट विचार करू शकलेलो आहोत का? आणि खऱ्या अर्थानं लोकशाही आपल्याला हवी आहे का? मला असं वाटतं की सरकार आणि सरकारमध्ये काम करणारी माणसं ही आपण निवडून दिलेली जेव्हा असतात तेव्हा सजग लोक म्हणजे प्रजा किंवा लोक त्या देशाचे आहेत का हे आपल्याला बघायला पाहिजे. आणि जर का ते नसतील तर जेव्हा the power is abused, ज्या वेळेस सत्तेचा दुरुपयोग होतो आणि लोकांच्या हक्कांवरती जी पायमल्ली होते त्यावेळेस ते लोक या हक्काच्या पायमल्लीबाबत किंवा अधिकाराचा गैरवापर केला जातो त्यावेळेस त्याला थांबवायला किती लोक तयार असतात. नई तालीमचं शिक्षण हे एका अर्थानं मनगटाची बाब महत्वाची त्यात आहेच, पण त्यासाठी ही लोकतांत्रिक रचना विकसित व्हावी यासाठीचा विचार, चिकित्सक विचार, समाजाशी जोडलेला विचार हा शाळांमधनं विकसित होतोय का, आपल्या विद्यापीठांमधनं विकसित होतोय का, हे बघणं हे अतिशय महत्वाचं आहे.
त्याचसोबत आपल्या सगळ्यांना हा विचार करावा लागणार आहे की जे 40% 50% लोक शहरांमध्ये आहेत आणि मोठा मध्यम वर्ग शिक्षित समाजाचा हा तयार होतोय, ज्यांनी नई तालीम नाकारलेली आहे. मी स्पष्टपणे हेमंतभाईंनी म्हटलेलं आहे, आपण हे समजून घेऊया, आपण ही तालीम नाकारलेली आहे. आपण आपल्या बहुजन समाजातले नव्यानं जुळलेले आणि अभिजन समाजातले ज्यांना ब्रिटिश गेल्यानंतर नई तालीम नको होती, याचं विश्लेषण बऱ्याच मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. त्यांना ती नको होती कारण स्वतंत्र भारतातल्या सत्तेच्या सर्व जागा या अभिजनांना सहजपणे उपलब्ध होणार होत्या आणि त्या त्यांनी घेतल्या आणि त्यामुळं काम आणि ज्ञान याची एकत्रित जोडणी होणारं उत्तम दर्जाचं शिक्षण, ज्याच्यामध्ये काम करणाऱ्याला सन्मान आणि त्याचसोबत त्याच्या मेंदूच्या विकासाची परिपूर्ण व्यवस्था ज्या शालेय रचनेमधनं होणं, ज्या शिक्षण व्यवस्थेमधनं होणं अपेक्षित होतं, ती शिक्षण व्यवस्था आपण नाकारली. त्याला मोठ्या प्रमाणावर अभिजन समाज कारणीभूत होता आणि त्यांनी जे नाकारलं ते कष्टकरी समाजानं का स्वीकारावं, कारण त्यांच्याही आकांक्षा समतेच्या होत्या आणि अशा रीतीने दुय्यमत्व शिक्षणाचं त्यांनी नाकारलं होतं. त्यामुळं जर का हे का नाकारलं याच्यासाठी केवळ पंडित नेहरूंचा विचार वेगळा असल्यामुळं ते वेगळ्या दिशेनं गेले हे वास्तव आहे, पण समाजमध्येही तेवढंच जबाबदार होतं हे आपण स्वीकारायला पाहिजे. आणि त्यामुळं आज जेव्हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स येतोय आणि या 40% मधले 30% लोक हे सुद्धा कामाच्या दृष्टीनं निरर्थक ठरतील, श्रमिक तर ठरतीलच, पण आपणही जेव्हा ठरणार आहोत तेव्हा आपल्या जीवनाच्या संघर्षाला आपण कसे सामोरे जाणार आहोत, आपली आणि गावाच्या श्रमिकांची नाळ काय आहे, शहरांची आणि गावांची, याचा शोध आपल्याला घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. गांधी जेव्हा नई तालीमचा विचार मांडत होते तेव्हा आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या मूलभूत गरजा शहरी असो की ग्रामीण असो या वेगळ्या नाहीये. आपण यंत्र आणि कम्प्युटर्स याच्या आधारे आपलं मूलभूत जगण्याच्या ज्या गरजा आहेत त्याची पूर्तता करू शकत नाही. ती श्रमातून आणि श्रमातून होणाऱ्या निर्मितीतूनच होणार आहे. त्यामुळे श्रमाकडे बघण्याचा जो नकारात्मक दृष्टिकोन आपण बाळगला तो एका अर्थानं श्रमाचं निर्मिती मूल्य, सृजनात्मक मूल्य हेही आपण नाकारलेलं आहे आणि ज्ञानाच्या बांधणीला आपण पुस्तकी करून टाकलेले आहे. एक आपण यावेळेस उत्क्रांतीचा जो आपला सगळा काळ आहे हा हजारो वर्षांचा आहे. ह्याच्याकडे दुर्लक्ष करून आपल्याला चालणार नाहीये. ज्या मेंदू विकासाचा विचार या ठिकाणी मांडला आणि जगभरामध्ये आता मांडला जातोय, ज्ञानरचनावाद म्हटला जातो, त्याच्या मागे जर का आपण हा उत्क्रांतीचा प्रवास आपण जाणून घेतला तर आपल्याला लक्षात येतो की माणसाच्या मेंदूचा विकास म्हणजे त्याचा निओकॉर्टेक्स हा त्याचे अंगठे त्याच्या बोटापासून वेगळे झाले आणि त्यांनी आपल्या वस्तूंवरती जी निर्मितीची प्रक्रिया केलेली आहे आणि त्यातून त्यांनी आपल्या ज्या गरजा पूर्ण केल्या, त्या गरजा पूर्ण करत असताना त्याचा मेंदूचा विकास झाला, त्याचा अतिशय घनिष्ठ असा संबंध आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे मूल शिकतं कसं याचे 200 आणि 300 वर्षाचं औद्योगिक क्रांतीचा काळ आणि त्याच्यातून इव्होल्युशनच्या प्रक्रियेमध्ये माणसाचं मन आणि बुद्धी कशी शिकते ह्याच्याकडे केलं जाणारं दुर्लक्ष हे एका अर्थानं शिक्षणाच्या प्रक्रियेला मागे घेऊन जाणं आहे. कारण या ठिकाणी त्याला त्याच्या हाताचा, त्याच्या सर्व ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रियाच्या एकत्रित प्रयत्नापासून एका अर्थानं बुद्धीचा वापर करणं म्हणजे उपयोजित ज्ञानापासूनही हीन असणारी अशी मुलं आहे. आणि म्हणून व्होकेशनल एज्युकेशनचा समावेश करण्यासाठी हे गरजेचं आहे असं जे न्यू एज्युकेशन पॉलिसी आता म्हणते आहे, त्याच्या मागचं कारणही हे आहे. पण केवळ एवढंच नाही, आपण लक्षात घेतलं पाहिजे की उत्पादनाच्या क्षेत्रामध्ये आपली शिक्षणातून बाहेर पडणारी पिढी ही आपल्या हाताचा आणि बुद्धीचा वापर करू शकत नाही हे जसं लक्षात येतं, तसं कदाचित हाही त्यामागचा हेतू असेल असं मी आता गृहीत धरत नाही, कारण आता जेमतेम सुरुवात आहे. हेतू काय आहे हे आपल्याला काळाच्या ओघात कळेल आणि आपण त्याचा उपयोग कसा करतो त्यावरूनही कळेल की उत्पादक काम हे जर का त्याच्या सर्वांगीण विकासाचा आणि समाजाच्या घडणीचा भाग एक विश्लेषणात्मक चिकित्सक प्रक्रिया म्हणून आणि त्याचा वापर करून समाजाच्या पुनर्निर्माणाचं काम जर का त्यात जोडलेलं नसेल तर या उत्पादक कामाच्या माध्यमातून वेगवेगळ्या कामाच्या क्षेत्रात कामगारांची भरती, कुशल कामगारांची भरती कशी होईल या मर्यादेमध्ये या व्होकेशनल एज्युकेशनकडे पाहिलं जाईल. ही फार मोठी उणीव असेल, कारण यात कुठलंच गांधींचं क्रांतिकारक नई तालीमचं तत्व त्यात आपण आणलेलं नसेल आणि जे कुशल नसणारे जे लोक बाहेर पडत आहेत त्यामुळे एका बाजूला अभिजन वर्गाचे बुद्धिविलास करणारे, बुद्धीचा वापर करणारे अशी माणसं निर्माण करत जायची, मेरिटोक्रसीचा विचार करणारी माणसं निर्माण करायची आणि ती पुन्हा करणाऱ्यांवर, आधुनिक जगातल्या श्रम करणाऱ्यांवर त्यांनी स्वार व्हायचं. एका अर्थानं बुद्धीचे नवा नवा ब्राह्मणवाद जो एका अर्थानं इथे मांडलेला आहे तोच नव्या रचनेमध्ये आपण निर्माण करणार आहोत. त्यामुळं शिक्षण चिकित्सक पद्धतीनं जर का यायचं असेल तर त्याची समाजाशी नाळ जोडली जाणं आणि ही विश्लेषक पद्धतीनं मुलं आपली शाळा रचनेतनं तयार होणं हे खूप महत्वाचं आहे. आता प्रश्न इथे आहे की हे होऊ शकतं का? हे होऊ शकतं हा विश्वास मला असं वाटतं छोटा प्रयोग जो एका अर्थानं सरकारपासून वेगळा असलेला सचिनभाई करतायत त्यांनी दाखवले, तसं औपचारिक आणि अनौपचारिक या दोन्हीच्या मधला सांधा घेणारा आनंद निकेतनचा सेवाग्रामचा प्रयोग, यातही आम्ही हे म्हणू शकतो की 20 वर्षामध्ये हे उत्तमरित्या होऊ शकतं आणि यासाठी लागणारं समर्पण आणि यासाठीची लागणारी शोधक वृत्ती शिक्षकांची आणि मुलांची आपण करू शकतो, चिकित्सक दृष्टी तयार करू शकलो तर हे अवघड काम नाही. पण हे काम करण्यासाठी आधी इथे हलावं लागतं, आधी इथे हलावं लागतं पालक म्हणून, समाज म्हणून आणि या समाजाशी एक नागरिक म्हणून माझी नाळ मी कशी जोडू इच्छितो याचा विचार आपल्याला करावा लागतो. आज आपण सगळे, मी स्वतःला पण वेगळं काढत नाही कारण आपण याचा भाग आहोत. आपण कुणीही यापासून स्वतःला वेगळं करू शकत नाही, कारण प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आपण याचा भाग असतो. आपण हे मानलेलं असतं की माझं उपभोक्ता असणं ह्यात माझं सुख आहे. गांधीजींनी माणसाची आयडेंटिटी एक उपभोक्ता म्हणून जी केली जात होती समाज म्हणजे एका भांडवलशाही रचनेतून, उद्योग आधारित भांडवलशाही रचनेतून, त्यालाच नकार दिला आणि ते असं म्हणाले की ज्या वसाहतवादी रचनेतून अर्ध जग, अर्ध्याहून अधिक जग ज्याला गुलामी ज्याच्या माथी मारत तिथली सर्व संसाधनांचा वापर करून युरोपामध्ये, अमेरिकेमध्ये तिथल्या त्या लोकांच्या कष्टाचं, तिथल्या संसाधनांची लूट करून जी सैतानी संस्कृती असं त्यांनी म्हटलेले आहे, त्याच संस्कृतीचं एका अर्थानं ती स्वीकारून, त्यातली मूल्य स्वीकारून आपण आपल्या देशामध्ये जर का एक नवा उपभोग प्रधान जीवनशैलीचा विचार हाच योग्य विचार जर का मानणार असू तर आज आपल्याला एवढ्या मोजक्या वर्षांमध्ये ज्या प्रकारचं पर्यावरणीय समस्यांना सामोरं जावं लागतं, प्रदूषणाच्या भीषण अवस्थेला सामोरं जावं लागतं आणि आपल्या संशोधकांनी, शास्त्रज्ञांनी आपल्याला 25 आणि 30 वर्षाची वॉर्निंग दिलेली आहे की या प्रकारे तापमान वाढ जर का होणार असेल तर मानवी अस्तित्वच धोक्यात येणार आहे. आता आपल्या समोर प्रश्न आहे की आपण कोणत्या विकासाची गोष्ट करणार आहोत? जर का आपल्याला या दिशेनं जर का धायचं असेल तर कदाचित तुमची माझी आणखी एखादी पिढी याच्यामध्ये चांगल्या रीतीने जगेलही, पण जो समाज पुढल्या पिढ्यांचा विचार करत नाही तो समाज परिपक्व समाज मानायचा का, हाही विचार आपल्याला करायला पाहिजे. मला असं वाटतं परिपक्व समाज तोच असतो जो आपल्यासोबत येणाऱ्या पुढील पिढ्यांचा विचार करतो आणि ही युद्धखोरी थांबवतो, ह्या नैसर्गिक संसाधनांची लूट थांबवतो आणि प्रत्येकाला या व्यवस्थेचा न्याय्य वाटा कसा मिळेल यासाठी आपल्या हृदयामध्ये अवकाश निर्माण करतो. त्याच्यामध्ये बंधुतेची, प्रेमाची भावना विकसित होते. केवळ काहींच्या अधिकाराच्या भावनेमध्ये म्हणजे त्याच्याकडे क्रिटिकली बघून ठीक आहे, त्यांचे संघर्ष चालू दे, आम्ही आमची वाट चोखाळत राहतो असं नाही. एका बाजूला जे सुस्थितीत आहेत त्यांनीही आपण सुस्थितीत आहोत ते गरजेपेक्षा आपण जास्त वापरत आहोत ह्याचं भान त्यांना येणं आणि हेही लक्षात घेणं की सुखासाठी हे गरजेचं नसतं. सुख, भौतिक सुख इतकं लागत नाही, एवढे संसाधनं लागत नाहीत आपल्याला. अगदी उत्तम दर्जाचं शिक्षण जरी आज मिळायचं झालं तरी एवढी संसाधनं लागत नाहीत आपल्याला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. व्यक्तिगत असुरक्षेला व्यक्तिगत गुंतवणूक करून आपण ज्या प्रकारची संपत्ती वाढवत राहतो त्यापेक्षा आपली सुरक्षा ही नात्यांमध्ये आहे आणि सार्वजनिक सुरक्षा व्यवस्था विविध पातळीवरच्या या आपण एकत्रितपणे समाजामध्ये कशा विकसित करू शकू याचा सृजनशील विचार करणं, व्यवस्थापकीय ऊर्जा आपली त्यामध्ये लावणं, आपलं वैचारिक सृजन त्यासाठी वापरणं आणि ते जसं शहरांमध्ये तसंच त्याच प्रकारे आपण आपल्या ग्रामीण सगळ्या अर्थव्यवस्था ज्या आहेत या बळकट करणं आणि एक साची सन्मान सांस्कृतिक रचना जी आपण निर्माण केलेली आहे, एक लक्षात घ्या, ग्रामीण भागातला तरुण तो उत्तमरित्या शेती करत असेल तरीही आणि एखाद्या कुठल्याही कार्यालयामध्ये कारकून ज्या प्रकारे आपल्या बुद्धीचा वापर करतो आणि कौशल्य वापरतो, त्याच्या कितीतरी पटीनं तो जास्त चांगल्या रीतीने जगत असेल, तरी या समाजाने त्याला नाकारलंय. त्याला म्हटलंय तुझं जीवन चांगलं नाहीये, तू सांस्कृतिकदृष्ट्या मागास आहेस, तू जगण्याच्या लायकीचा नाही. आणि हीच मूल्य गरिबांमध्ये आणि श्रीमंतांमध्ये समान पद्धतीनं आपण पेरली आहे. त्यामुळे श्रम करणाऱ्याला प्रेम करणारी बायको सुद्धा मिळत नाही. दुर्दैवानं ही परिस्थिती आपण निर्माण केलेली आहे. यासाठी आपण सगळे जबाबदार आहोत. याच्यासाठी ब्रिटिशांना आणि आणखी कुणाला जबाबदार धरण्याचं गरज नाही. मला असं वाटतं या एवढ्या सत्तेच्या पुढे एक माणूस वाकला नाही, तो माणूसच होता. त्याला महात्मा म्हटलं असेल पण तो माणूसच होता. ज्या वेळेस तो पडला, ढकललं त्याला आणि तो म्हणाला यांना भयभीत होऊन आफ्रिकेमध्ये मी पलायनवाद करू का यांच्याशी मी भांडू? आणि तो अहिंसक माझा लढाई काय असेल याचा शोध तिथून सुरू होतो आणि या संपूर्ण सत्तेला, ब्रिटिश सत्तेला तो इथून हाकलून लावण्याचं बळ इथल्या कमजोरातल्या कमजोर मानू शकतो आपण, अशा माणसांमधलं बळ त्यांनी ओळखलं आणि सत्याग्रहाच्या माध्यमातून ही शक्ती इथल्या सर्व लोकांना सहभागी घेऊन मोठ्या प्रमाणावर ही लढाई लढलो. आपण तर शिक्षित समाज आहोत, आपली शक्ती कमी आहे, त्यांच्यापेक्षा कमी आहे. सर्व प्रकारची संधी आपल्याला मिळालेली आहे. आपल्या समोर आज विचार करायचा मुद्दा हा आहे की मला कुठल्या प्रकारचा समाज हवा आहे. मला मी मुद्दाम वापरते शब्द, कारण आम्हाला म्हटलं की मी त्यातून सुटतो. प्रतिज्ञा जेव्हा म्हणतो तेव्हा मी म्हणतो, त्याप्रमाणे मला हा विचार करायचा आहे की कुठल्या समाजाचं स्वप्न मला बघायचं आहे. जेव्हा आपण याची उत्तरं देऊ शकू स्वतःसाठी आणि या स्वतःच्या उत्तरामध्ये सगळ्या समाजाचा विचार असेल, त्यावेळेस मला असं वाटतं की तुम्ही इथे जो प्रश्न दिलेला आहे, नई तालीम मध्ये शिक्षण व्यवस्था बदलण्याचं सामर्थ्य आहे का? नई तालीम हा गांधींचा विचार, हा गांधींचा विचार राहत नाही जेव्हा तो विचार मी माझा म्हणून स्वीकारलेला असतो. आणि मला असं वाटतं की सत्ता ही फक्त मोजक्यांच्या हातात असता कामा नये, ती सामान्य माणसांच्या हातातही असली पाहिजे. निर्णय घेण्याची, या लोकशाही रचनेमध्ये निर्णय घेण्याची क्षमता त्याच्या हातात असली पाहिजे. नैसर्गिक संसाधनांवरती मालकी मी म्हणत नाही, मालकी हा शब्द गांधींना फारसा आवडणार नाही. विश्वस्त म्हणून त्याच्या हातात उत्पादनाची साधनं असली पाहिजे, त्यावरती बौद्धिकदृष्ट्या निर्णय घेण्याची क्षमता त्याच्या हातात असली पाहिजे आणि त्यातून सृजन करण्याची कौशल्यही त्याच्या हातात असली पाहिजे. ही असू शकतात. हा विश्वास बाळगा, ही छोटे छोटे जे प्रयोग झाले आहेत ही असू शकतात आणि याच्यासाठी पुरेसं संशोधन पण आहे. हे संशोधन मी तुम्हाला सांगते, मेंदू आधारित हे वगैरे तर आहेच, पण त्याच वेळेस मी फिजिक्सचा शिक्षक, मी गणिताचा शिक्षक, मी भाषेचा शिक्षक, ही जी कंपार्टमेंटलाइज्ड आपण स्वतःकडे बघण्याची जी दृष्टी शिक्षण क्षेत्रात झाली आहे ही आपली स्वतःची शिकण्याची मर्यादा आहे. आणि नई तालीमचा शिक्षक जेव्हा समस्या सोडवण्याचा विचार करतो तेव्हा एका अर्थानं या कंपार्टमेंटलाइज्ड विचार पद्धतीतून तो बाहेर जातो आणि तो समस्या प्रधान म्हणजे ट्रान्सडिसिप्लिनरी, मल्टीडिसिप्लिनरी, ट्रान्सडिसिप्लिनरी या प्रकारच्या शिक्षण व्यवस्थेला आज खूप महत्त्व दिलेलं आहे संशोधनामध्ये. नई तालीमचा विचार त्या अर्थानं अत्याधुनिक आहे मुलांच्या शिक्षणाच्या पद्धतीचा बाबत विचार केला तर, कारण तो शिक्षक एकाच वेळेस मुलांना शेती कशी पिकवायची हे शिकवतो, त्यातलं विज्ञान शिकवतो, पर्यावरण शिकवतो, त्यातलं गणित शिकवतो, त्याचं सामाजिक भान शिकवतो, त्याच्यामध्ये निर्मिती कौशल्य आणतो आणि त्याचसोबत पर्यावरणाची आणि मातीचा संबंधही जोडतो, पाण्याचा संबंध जोडतो, समाजामध्ये चालणारं शोषण कसं आहे याचंही चिकित्सक भान त्याच्यामध्ये निर्माण करतो. पुन्हा एक बार मी शेवटला मुद्दा मांडते आणि थांबते. या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण एकाच प्रकारच्या सांस्कृतिक साच्याची घडण करतोय, ती उपभोगवादाच्या दृष्टीने नाही, ती धर्मविचारांच्या दृष्टीनेही. ही अतिशय गंभीर बाब आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एका बाजूला भौतिकवाद आणि दुसऱ्या बाजूला सांप्रदायिक विचार हा हातात हात घालून जेव्हा जातो तेव्हा आपण एका अर्थानं हिंसक दिशेनं सगळ्या समाजाला घेऊन जात असतो. त्याच्यामध्ये इतर विचार परंपरा, इतर मानवी अस्तित्वासाठी माणसांनी केलेले विचार आणि एक समाज धारणेसाठीच्या ज्या कल्पना आहेत त्या सर्व कल्पनांमधलं म्हणजे एक मोजका विचार, एक विचार महत्वाचा मानून बाकीच्यांना आपण शून्यवत करतो किंवा सेकंडरी दुय्यमत्व त्यांना देतो. एका अर्थानं जेव्हा दुय्यमत्व होतं, एका अर्थानं ते आणि आपण अशा प्रकारचा विचार होतो, त्या ठिकाणी संघर्ष निर्माण होतो. आपण हा विचार ज्यावेळेस येतो तेव्हा आपण हे छोट्यापासून मोठ्यापर्यंत विकसित होणं आणि मोठं हे अमर्याद पातळीवरती होऊ शकतं. ज्ञानेश्वरांनी विश्वकल्याणाची कल्पना मांडली, तिथपर्यंत आपण जाऊ शकतो आणि त्यामध्ये माणसं बदलू शकतात, प्रेमानं माणसं बदलू शकतात, ते चिकित्सकपणे विचार करू शकतात, ते आपलं मी उपभोक्ता आहे एवढीच स्वतःची ओळख, आयडेंटिटी नाकारतात. त्यावेळेस हे जग बदलण्याचं सामर्थ्य तुमच्या आमच्या प्रत्येकात येऊ शकतं, गरिबात येऊ शकतं. ते आव्हान आपल्याला घ्यायचं आहे का, हा विचार आपल्याला करायला पाहिजे. एकदा ते आव्हान आपण स्वीकारलं तर मार्ग आपोआप मिळतील, अनेक प्रकारे मिळतील आणि आपण परस्परांपासून शिकू शकू. मला असं वाटतं ते आव्हान स्वीकारण्याची वेळ आता आलेली आहे. अनेक प्रकारची कामं आपण त्यातून काढू शकू. गांधी भवन त्यामध्ये पुढाकार घेऊ शकेल, सेवाग्राम घेऊ शकेल, सगळे घेऊ शकू. काहीही कोणाची मक्तेदारी नाहीये. जिथे हल्लं त्यांचा तिथे पुढाकार घेण्याची जागा आणि पद्धती ते विकसित करू शकतात आणि आपण अनेकांनी परस्परांच्या मदतीने ही वाट कशी काढायची हे शोधू शकू. सगळ्यांना धन्यवाद, सगळ्यांना शुभेच्छा.